श्री नारायण पाटील तुपे आहेत. जाणून घ्यावं त्यांच्या पक्ष जिल्हा परिषद निवडणुकीसंदर्भात त्यांची काय प्रतिक्रिया आहे, तर जाणून घ्यावं. तुपे पाटील, तुमचा परिचय द्या.
मी नारायण पाटील तुपे, भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा पदाधिकारी आहे. वैजापूर तालुक्याची यशस्वीपणे भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष म्हणून बरेच दिवस मी काम केलं आहे. या ठिकाणी सांगावंसं वाटतं, ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीला कुठल्याही गावात कार्यकर्ता मिळत नव्हता, त्या काळामध्ये स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून मी भारतीय जनता पार्टीसाठी अहोरात्र परिश्रम केले, भारतीय जनता पार्टीसाठी खूप काम केलं. आणि त्या अनुषंगाने ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अमितभाई शहा होते, भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष माननीय रावसाहेब पाटील दानवे दादा होते, त्यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी वैजापूर तालुक्यामध्ये जे लोक विरोध करायचे त्या सर्वांचं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये समायोजन केलं. भारतीय जनता पार्टीचा फलित त्या रूपानं असं झालं, 2019 मध्ये भारतीय जनता पार्टीची वैजापूर तालुका हा संपूर्ण मराठवाड्यामध्ये पहिला नंबर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा आला. भारतीय जनता पार्टीची जी काही सिस्टम आहे, बूथ समिती असेल, शक्ती केंद्र प्रमुख असेल, गट प्रमुख असेल, गण प्रमुख असेल, ती अत्यंत प्रभावीपणे राबवली. आणि मराठवाड्यामध्ये ज्यावेळेस क्लस्टर मीटिंग मराठवाड्याची झाली छत्रपती संभाजीनगर येथे, त्यावेळेस मराठवाड्याच्या क्लस्टर मीटिंगमध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष माननीय रावसाहेब पाटील दानवे दादा, आमच्या मराठवाड्याच्या संपर्क प्रमुख पंकजाताई मुंडे यांच्या या मीटिंगमध्ये मला रावसाहेब पाटील दानवे दादा यांनी सांगितलं, नारायण, ज्या वैजापूर तालुक्यात एक कार्यकर्ता मिळत नव्हता, त्या वैजापूर तालुक्याचा तो मराठवाड्यात पहिला नंबर आणला रे. कशा प्रकारे काम केलं? आणि ते ऑनलाईन काम होतं, ते काही असं कागदावरचं काम नव्हतं. ते ऑनलाईन काम करत असताना तू किती परिश्रम घेतले, तुझं खूपच या ठिकाणी मराठवाड्यातून कौतुक केलं सर्व कार्यकर्त्यांनी, नेते मंडळींनी, जवळपास सगळ्या नेत्यांनी, पंकजाताई पासून तर डॉक्टर भागवतजी कराड साहेब असेल, अतुलजी सावे साहेब असेल, या सर्व नेत्यांनी माझा खूप गुणगौरव केला आणि मला सांगितलं, नारायण, तू फक्त माझ्यासारखे कपडे शिव. रावसाहेब पाटील दानवे दादांचा मला शब्द आहे, नारायण, तू फक्त माझ्यासारखे कपडे शिव, बाकीचं मी पाहून घेतो, तुला मी 100% आमदार करणार, असा दानवे दादांनी मला त्यावेळेस शब्द दिला. आणि भारतीय जनता पार्टीचे एक प्रकारे ताकद छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहायला भेटली आपल्याला वैजापूर भारतीय जनता पार्टीची. भारतीय जनता पार्टीचा पंचायत समितीचा सभापती माझ्या कार्यकाळात मी या ठिकाणी केला, भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष मी माझ्या कार्यकाळात केला आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टी एक संघपणे उभी राहिली, त्याचा खूप आनंद या ठिकाणी मला आहे. परंतु आज आज भारतीय जनता पार्टीची युती शिवसेनेसोबत झाली. आतापर्यंत ज्या ज्या वेळेस पक्षाचे आदेश आले, आपली युती झाली, त्यावेळेस जे निष्ठावंत कार्यकर्ते असतात त्यांच्यावर कुठेतरी अन्याय होतो आणि त्यावेळेस पक्षाचा आदेश म्हणून सर्व कार्यकर्ते एकमुखाने शिवसेनेचं काम करतात. परंतु ज्यावेळेस युतीची बैठक बसते, ज्यावेळेस शिवसेनेचे सन्माननीय नेते आम्हाला आश्वासनं देतात, आम्ही तुमच्या सोबत इमानदारीने राहू. 2019ला तर लेखी करार झाला होता, त्यावेळेस मीही तालुका अध्यक्ष होतो आणि आमदार साहेब पण शिवसेनेचे शिवसेना प्रमुख होते वैजापूरचे. आमच्या दोघात करार झाला, त्या ठिकाणी आम्ही असं करू तसं करू. परंतु ज्यावेळेस आमदार साहेब निवडून आले, आम्ही विजय मिरवणूक काढली. विजय मिरवणुकीपर्यंत आम्ही आमदार साहेबांच्या सोबत होतो. परंतु ज्यावेळेस मुंबईला आमदार साहेब गेले, माझ्या जीवनातला सगळ्यात मोठा दुर्दैवी क्षण मी मानेल. आमदार साहेब मुंबईला गेले आणि तिकडून निरोप आला की महाविकास आघाडी झाली. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून जे काम केलं होतं, आमदार साहेबांना निवडून आणलं होतं, त्याच्यावर सगळं आमचं पाणी फिरलं आणि नाविलाजानं सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते परत शांत झाले. आमदार साहेब महाविकास आघाडीत गेले. खूप वाईट वाटलं की जी तळमळ केली कार्यकर्त्यांनी, माझ्या स्वतःच्या घरावर जप्ती आली महाराज बँक ऑफ महाराष्ट्राची, कारण 24 तास पक्षासाठी मी फिरायचो, काम करायचो. अत्यंत वाईट वाटलं, अत्यंत तळमळ वाटली. सगळा तालुका हळहळला की आमदार साहेब या काँग्रेस सोबत का गेले असतील, कारण ते भारतीय जनता पार्टीचे आमचे आमदार आहे, आम्ही निवडून आणलं भारतीय जनता पार्टी युतीतून त्यांना आणि ते महाविकास आघाडीत गेले. नंतर काही दिवसानंतर ते शिंदे गटात आले. शिंदे गट भारतीय जनता पार्टी सोबत आला, आनंद वाटला. तेव्हापासून आम्ही भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचा परत त्यांना 2024 मध्ये त्यांच्या सोबत राहिलो, काम केलं त्यांचं, त्यांना आमदार केलं. परंतु आता महानगरपालिकेची ज्यावेळेस निवडणूक लागली त्यावेळेस आम्हाला असं वाटायचं की भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष होता, आमदार साहेबांनी आम्हाला शब्द दिला तर युती ही 100% व्हायला अपेक्षित होती. त्यावेळेस वरिष्ठांनी आम्हाला स्वबळावर लढायला लावलं, तरी सुद्धा आम्ही आमची ताकद त्या ठिकाणी दाखवली. शिवसेना भाजपा युती नसताना सुद्धा वैजापूर नगर परिषदेवर आम्ही भारतीय जनता पार्टीचा भगवा एकमुखाने फडकवला आणि मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त लीडना वैजापूरचा नगर अध्यक्ष त्या ठिकाणी आम्ही निवडून आणला 6200 मतांनी. हा एक इतिहास आम्ही त्या ठिकाणी करून दाखवला.
निश्चितच निश्चितच तुपे साहेब, तुमचं कार्य खूप मोठं आहे आणि तुम्ही तळागाळात पण आपल्या तालुक्यात बीजेपीचे बरेचसं कार्य केलेलं आहे आणि बीजेपीचा प्रचार केलेला आहे आणि बीजेपी वाढवलेली आहे. पण आज काल परवा झालेल्या राड्यामध्ये असं नाही वाटत तुम्हाला की बीजेपीवर अन्याय झालेला आहे?
भारतीय जनता पार्टीवर 100% अन्याय झालेला आहे. कारण भारतीय जनता पार्टी सक्षमपणे वैजापूर तालुक्यामध्ये आठीच्या आठी जिल्हा परिषद सर्कल निवडून आणायची क्षमता भारतीय जनता पार्टीत होती आणि 16 पंचायत समितीचे सदस्य बनवण्याची ताकद भारतीय जनता पार्टीत होती.
काही कार्यकर्त्यांनी वेगळं संघटना निर्माण करण्याची तयारी दाखवली, त्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, आम्ही त्या मताशी अनुमोदन नाही आमचं. आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते अतुलजी सावे साहेब कॅबिनेट मंत्री, भारतीय जनता पार्टीचे केंद्रीय अर्थ राज्यमंत्री माननीय डॉक्टर भागवतजी कराड साहेब, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष संजयजी खंबाते यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती संभाजीनगरमध्ये आता युती झालेली आहे आणि आम्ही युती धर्म पाळणारे कार्यकर्ते आहोत. आमच्यावर किती अन्याय झाला, काहीही झालं तरी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आमच्या वरिष्ठांचा आदेश पाळणारे आहोत. एकाही ठिकाणी वैजापूर तालुक्यात कमळाचा बी फॉर्म ज्या ठिकाणी युती झाली त्या ठिकाणी दिलेला नाहीये. फक्त 3च सर्कल भारतीय जनता पार्टी या ठिकाणी आज लढत आहे. 8 सर्कलला ताकद असताना युती वरिष्ठांचा आदेश डॉक्टर भागवतजी कराड साहेब असतील, अतुलजी सावे साहेब असतील यांचा आदेश पाळणारे आम्ही कार्यकर्ते आहोत आणि आम्ही कुठल्याही प्रकारची बंडखोरी करणार नाही.
निश्चितच निश्चितच तुपे साहेब, तुम्ही आताच म्हणले की दानवे साहेब तुम्हाला आमदार व्हायचं पाहण्याची इच्छा आहे, पण तुम्हाला असं वाटलं नाही का आपण एखादी जिल्हा परिषद लढावी?
निश्चितपणे वाटतं, का लढू नये. मी प्रत्येक वेळेस जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, विधानसभेची असेल, सन्मान्य आमच्या नेत्यांचा आदेश आला तर मी मुलाखती देतो, भारतीय जनता पार्टीतर्फे फॉर्मही भरतो. परंतु दुर्दैव असं आहे, ज्यावेळेस कार्यकर्ते निगेटिव्ह होऊन जातात त्यावेळेस खूप दुःख वाटतं. ज्यावेळेस कार्यकर्त्यांची ऊर्जा असते, कार्यकर्ते पॉझिटिव्ह असतात, त्यावेळेस पक्ष आम्हाला स्वतंत्र लढू देत नाही.
धन्यवाद तुपे साहेब, आज तुमच्या मनातली जी ऊर्जा आहे
अजून एक युतीचं काम करणार आहे का नाही, मग काय करणार आहे, कोणाला मदत करणार आहे?
आणि त्यांनी आपली तळमळ ती ओतून दाखवली. आज ते आपल्या सोबत होते. तुपे साहेब, मला एक सांगा, आज तुम्ही युतीचं काम करणार आहे की स्वतंत्र लढणार आहे?
निश्चितपणे आम्ही भारतीय जनता पार्टी शिवसेनेची युती वैजापूर तालुक्यामध्ये झालेली आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये झालेली आहे. आम्ही सर्व युतीच्या जागा या ठिकाणी निवडून आणण्यासाठी परत एकदा अहोरात्र प्रयत्न करू आणि निश्चितपणे तुम्हाला सांगतो, छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही आणि वैजापूर पंचायत समितीवर निश्चितपणे भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचाच भगवा फडकेल असा आत्मविश्वास या ठिकाणी देतो आणि कुठलाही कार्यकर्ता आमचा गद्दारी करणार नाही, प्रामाणिकपणे शिवसेनेचं काम करील असा शब्द या ठिकाणी मी देतो. आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, मित्रांनो, भारतीय जनता पार्टी शिवसेना युती वैजापूर तालुक्यात झालेली आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये झाली आणि आपण सर्वांनी प्रामाणिकपणे या युती धर्म निभवायचा आहे आणि भारतीय जनता पार्टी शिवसेनेचे सर्वचे सर्व शिल्लेदार या ठिकाणी निवडून आणायचे आहे. धन्यवाद. जय श्रीराम.
निश्चितच तुपे साहेब, आपण युतीचं काम करणार आहेत आणि युती धर्म पाळून आपण आपल्या पक्षाचे उमेदवार निवडून आणणार आहे. मी कैलास कोतकर, संदीप गायकेसह मराठी, गारज, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती.
बरोबर बोललो.